आज कोळंबी बिर्याणी बनवची आहे. कोळंबी हा काय ताजी
एकदम फ्रेश.
फोडण्याक टाकता शेप आणि डोंबार घालू नकास म्हणजे झालं.
शेप बदललो आज. मस्त मी ओके मी thank you झालेला आहे हा.
सुकली हा मस्तपैकी.
मस्तपैकी रेडी झालो आपलो कोळंबी भात, एक नंबर दीपाली. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज हा रविवार आणि आज जात आहे मी मासे आणू का. भावीजी काय आणू आज?
Prawns.
चिंगळा. काय आज काय खावचा? चिंगळ्यांचा रस्सो खावचा, Prawns rice.
Prawns rice.
तर आज भावीजी खावचो कोळंबी राईस आणि माका पण खावचो कोळंबी राईस. तर आता जाते दत्तनगर फिश मार्केट का माझ्या होम पिच का आणि कोळंबीवर धाट टाकताय. चला let's go. Me Dattanagar fish market इथलं आहे आणि बघू आता कोळंबी खाई भेटता चांगली ती. चला तर आता इलय मी बघू कोळंबी हा काय. आणि हे मासे पण भरपूर आहेत. हे काचकी वाटता, बापरे केवढी मोठी काचकी आहे.
पिसाडी है, रावस आहे,
हे आमच्या खाडीत मिळता.
पापलेट आहे. हा तांबोट्या.
हा तांबोसा नाही,
करकऱ्या करकऱ्या.
करकऱ्यामध्ये आमच्याकडे शेतूक म्हणतात का मोठ्या झाल्यावर आमच्याकडे. आणि हय आता कोलंबी आहे, टायगर कोलंबी वाटतं, मोठी आहे एकदम. ही कोलंबी कशी आहे गे?
ही कोळंबी सहाशे रुपये किलो आहे.
सहाशे रुपये किलो. हा हा
हा ना वाटा तीनशे रुपये.
ओके. हो तीनशे रुपयाचा वाटवा आणि किलो का घेतला तर सहाशे रुपये.
हा तीनशेला वाटा आहे. हा अर्धा किलो घेते तर तीनशे.
ओके ओके, तीनशे रुपये. रविवार असल्यामुळे मासे खाणाऱ्यांची आज लय गर्दी झाली आहे. तर आता पुढे बघूया कोलंबी कशी भेटता काय. थंय सहाशे रुपये किलो होती, आता हय बघूया किती रुपये किलो आती. ते कोलंबी कशी आहे गे?
हा पाचशे रुपये किलो तुला म्हणून हजार, तुला हजार जास्त का छापतात ना आमच्यापेक्षा.
कोलंबी कशी दिली? अरे बाप रे, अरे नाही अरे नाही आमच्या अजून चालू नाही झाला पेमेंट. काय पाचशे रुपये किलो सांगताय कोलंबी.
पाचशे रे पाचशे.
आता बघू. बिल्डर काय म्हणता? बिल्डर कडे लय गर्दी आज.
भाई पाचशे रुपये केजी आहे.
शाबास, अरे शाबास.
बोल ना फक्त. रुपये पाहिजे, माल आहे आपल्याकडे भाई.
हा रे हा हा सर्व संगमेश्वर.
आमचे मित्र आहे योगेश, सगळे कोकण संगमेश्वर.
अरे कोकणचे सर्व.
हा, हे सगळे नगरचे. तुमचे व्हिडिओ बघता सगळे छान video.
Okay thank you thank you. असेच बघा.
ओके धन्यवाद.
अरे रत्नागिरीवाल्यांचं विशेष प्रेम आहे आमच्यावर, <laughs> असंच ठेवा प्रेम आमच्यावर. या वर्षी काय म्हणते, बरी आहेस ना?
मी बरी आहो बाबा, तू बरा आहेस ना?
हा बरीच राव बरीच राव. होय होय.
हो मग बराच पाहिजे.
हा दादूस आज कोळंबी बिर्याणी बनवची आहे. कोळंबी हा काय ताजी?
एकदम फ्रेश.
काय फ्रेश वाटत नाही ही तर, वाटतच नाही फ्रेश.
ती नको नाही बा, ही नाही, ही एकदम फ्रेश आहे.
हे टायगर नक्की फ्रेश आहे ना?
हा
किती रुपये किलो आहे?
आठशे रुपये.
अरे बाप रे, अरे दादूचे रेट लय आहे असं. आणि आज कॅप बीप घालून टोपी वगैरे घालून आज काय स्पेशल?
तर दादूसकडे ही खायची आहे टायगर कोलंबी आहे काय खायची आहे टायगर प्रॉन्स आणि मोठे पण आहे.
टायगर प्रॉन्स
एक किलो दादूसकडून टायगर प्रॉन्स घेतोय.
सहाशेला एक किलो टायगर प्रॉन्स आहे, टायगर प्रॉन्स एकदम फ्रेश.
आणि हे ताजी दे, ताजी दे. एक किलो घेतोय. काय कर्नाटक तरी मग मालवणी व्हिडिओ आवडतात. ओके ओके thank you. असं चॅनल बघा आमचे. कर्नाटकचे सबस्क्रायबर पण भेटले. अरे दादू काय ऑनलाईन करू काय? कॅश कॅश हवी का ऑनलाईन?
Cash cash.
Cash नाही आमच्याकडे, काळा बाजार नाही चालत. मोदी बोलतो की डिजिटल इंडिया. स्कॅनर दे. ओके. ही कोण?
नाव सांग.
सायेशा सेलार. वा क्यूट आहे खूप. आणि असेच बघा आमचे चॅनल. तुमचं गाव खायचो? महाबळेश्वर. मग आमची मालवणी महाबळेश्वर पर्यंत पोचली वाटता.
आम्ही फॉलो करतो.
हो हो okay thank you thank you. Purnagad Ratnagiri. अरे thank you thank you. रत्नागिरीवर लय भेटले आज. Thank you, लय भारी वाटतं असं भेटला. हां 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 thank you thank you. Jai Shriram. Okay. अरे हा बिंदास. अरे लाव हे गर्दी लय आज. अलिबागचे. हां हां म्हणजे व्हिडिओ बघता सर्व आमचे. Okay thank you thank you. असेच बघा व्हिडिओ आमचे. Okay thank you. तर अलिबागपर्यंत हा होय.
व्हिडिओ बघतो, खूप छान असतात, एकदम मस्त.
हो thank you thank you. असेच बघा आमचे व्हिडिओ.
Nice to meet you. Yes.
होय सर. तुमचं गाव?
Ratnagiri Kardude.
Ratnagiri. अरे thank you. तर फायनली मी आता एक किलो कोलंबी घेतलंय आणि सबस्क्रायबर पण आज लय भेटले. खरंच लय भारी वाटला. असे जेव्हा कोण नाही कोण भेटत आमचे व्हिडिओ बघणार आहे तेव्हा लय भारी वाटतात. तर आता ही कोलंबी घेऊन घरात जाऊया. दीपाली ते वाट बघता. दो सौ रुपया, दो सौ रुपया किलो. बाप रे, कम नाही होगा कुछ?
चालू हा
होय होय. अरे बापरे,
आई येऊन
तू काय बघता व्हिडिओ?
हा होय होय, इंस्टाग्राम आणि युट्यूबला.
काय बघता व्हिडिओ युट्यूब का? दोन्ही ठिकाणी बघतास. वा, खयचो गाव?
होय होय. कुडाळ, कुडाळ वेंगुर्ला.
कुडाळ. अरे शाबाश. कितवीत हस?
आठवीला.
खयच्या शाळेत हस?
D N C school.
D N C school का? हा हा चालेल चालेल.
चला हो.
बघ असेच व्हिडिओ आमचे. तर आता आहे टाय चिपळींसाठी मी ॲपल घेतोय. हे काय हे काय मस्ती चालू आहे? हे भाऊजिया, हे बघ स्ट्रॉबेरी.
हे कोणी दिलं?
हे घे ना, स्ट्रॉबेरी काढून घे. हा बघ, ह्याच्या काय हाताक झाला,
मी पडली.
धडपडला आमचा भावग्या, दोन्ही हाताक लागलेला. ह्या बघा काय तर. जिया स्ट्रॉबेरी आवडली ना?
जा हे नेऊन दे, ए जे आहे ते कोलंबी नेऊन दे, मम्मीला नेऊन दे. सावकाश सावकाश पकड. चिंगळा साफ नाही केलंस?
नाही, आधी वाटा काढतो या काय.
हा हा तर दीपाली वाटाप काढता, थपकाल घालून बसला आणि त्याच्या बाजूक बसला जिया, बघता काय करता ते मम्मी.
जे लसण सोले, जे लसण सोल.
हा जिया आमचं काम करू ऐकत नाही.
जिया मम्मीची असिस्टंट आहे.
हे आणि कोलंबी राईस आणि काय?
चिंगळांचा रस्सा बनवूया ना.
हा मस्तपैकी घट बनव अगदी मस्त सांबारा गलगलीत अगदी.
हा, जरा मिक्सर लावून देतास ना.
आणि माका कामाक लावतो. काय आहे मिक्सरमध्ये काय टाकलं?
ठीक आहे, मिरची, आला, लसूण.
मिरची, आला, लसूण, बस.
हा, तुझी पेस्ट लाव हवी ना.
ही मिरची आला लसूणची पेस्ट कशासाठी?
चिंगळांका लाव भातासाठी.
Okay okay.
फिरवा जरा मिक्सर.
आता मिक्सर फिरवतोय मी, माका कामाक लावल्या ना. आणि ह्यो अठराशे छाप्पनचो मिक्सर आमचो. तर आता तयारी सुरू झाली आहे.
भात करते आधी.
हे काय भात करता?
हा, काय लवंगा, काळी मिरी, तमालपत्रा, एक मोठी वेलची टाकलं.
लवंग, काळे मिरी आणि आणि खावची पानं टाकल्या ना,
खाऊची नाही ती, तमालपत्रा आहे ती.
<laughs> तमालपत्र टाकल्या ना.
जिरा टाक.
आणि आणि काय जिरा एवढा टाकून याच्यात भात हे करणार.
हा, भात भात बनवणार आहे याच्यात.
शाबाश. आणि थंय जिरा राय.
होय काय चिंगळा ठेवलं आता त्यांका लिंबू बिंबू लावतोय.
हां हां.
मी हे का करूया ना चिंगळा हे ह्याच्यासाठी, भातासाठी.
ही कसली? ही अर्धा किलो भातासाठी आणि ही अर्धा किलो रसो बनवणार आहे.
हम्म. हा,
आणि हा एक मस्तपैकी कांदो, टोमॅटो आणि लिंबू.
कांदो टमाटो काढून ठेवलं, हळद टाकलं त्याच्यात. आता लिंबू पिळते. हा, अर्धा लिंबू.
अर्धा किलो का अर्धा लिंबू?
<laughs> नाही पण लिंबू मोठा आता.
हा हा. हळद आणि लिंबू लावल्या ना मस्तपैकी. हे ही एक ना राईससाठी, भातासाठी आणि ती सारासाठी.
हा, भातासाठी. हम्म.
ओके. हे तांदूळ धुवून घेतले ना. बासमती हा काय कसलं?
बासमती फुकट ठेवलाय थोडं वेळ.
ऐकत नाही तू. कंपनीचा दिवाळा काढणार तू.
कंपनीवाल्यांका चांगला चांगला हवं ना.
कंपनी आता कंपनी आता.
कंपनीवाल्यांका खाव चांगला चांगला हवं, बनवू नको. आला लसूणची पेस्ट,
आणि ही आहे मस्तपैकी मी मिक्सर लावलेलो आहे.
आला लसूण जाड लावला का?
अरे झाड बारीकच होत नाही, मी वैतागले.
आला लसूण आणि मिरची या.
हा मिरची त्याची एक पेस्ट लावता, मॅरिनेट करता आहे.
हा, हम्म. पंधरा मिनिटं ठेवतो, जास्त वेळ नाही ठेवत. बस झाले पंधरा मिनिट.
ओके.
बाकीचे भरून ठेवलं. मीठ घालते
मीठ घाल बाबा, नाही तर ऐनी करशी वाट लावशी सगळ्याची. झाला फेल गेला मग तुझा. आणि आहे मीठ टाकल्या ना, आणि काय लाल तिखट पण टाकलं का?
जरासं. लाल, हा तिखट वास टाकतो.
आणि पंधरा मिनिटं ठेवून देणार.
हा, तो सर भात करून घेतो आणि कांदा टमाटो फोडणीत टाकतो, म्हणजे तो शिजत ना चांगला.
हां हां चालेल.
मिक्स करते चांगला.
चांगला मेकअप कर का.
होय,
आता आहे भात बनवता दीपाली, त्याच्यानंतर बाकीचा चिंगळा.
चिंगळा वाटा पण भाजूचा अजून.
लय काम हा, मग आमकाला वाजवणार तुला वाटतं, भूक लागली आमका आधीच. तर आता कांदा खोबरा भाजून घेता दीपाली आपल्या ह्याच्यासाठी.
आला लसूण, कांदो, सुका खोबरा आणि ओला खोबरा.
हां, कांदा लसूण, आला लसूण, सॉरी शक्तिमान, आणि कांदो आणि वला खोबरं.
आला लसूण, आला लसूण, कांदो, सुका खोबरा ह्या थोडा आणि थोडा ओला खोबरा.
अरे पण ते किती अर्धा किलो एवढा काय कांदा?
नाही ठेवणार आहे सगळं, वापरणार नाही आता, बस भाजून ठेवणार.
हां हां, म्हणजे भाजून ठेवणार तो.
हा आता थोडासा वापरणार आहे.
ताच म्हणलं एवढा मधला घालून तो वाट लावशील.
एवढा काय सांबारा करूचा.
तर कोळंबी राईसची तयारी आहे सुरू झालेली आहे.
आता कांदो
दीपाली टाकता कांदो, ढेर सारो कांदो, बापरे किती आहे?
कांदो घेतला, ग्रेव्ही बना होय ना जरा असं.
दोन तीन कांदे घेतले की का किती आहे? म्हणजे दोन कांदे दोन टोमॅटो
हा दोन कांदे मोठे, दोन कांदे आणि दोन टोमॅटो मोठे.
मस्तपैकी भाजून घ्यायचे.
आता हे लालसर होय दिलो हा कांदो बऱ्यापैकी नरम.
हा हा
आता टोमॅटो टाकते ह्याच्यात.
हा हा, आणि थंय खोबरा टाकणार तो.
खोबरा नाही तो भाजू दे चांगलं कांदो.
दीपाली अगदी ह्या केला मल्टीटास्किंग हा, तीन तीन गोष्टी एका हात.
तीन तीन ते भात का टोमॅटो टाकलाय,
तर फायनली दीपालीचा भात आहे रेडी झालेलो, गरमागरम बासमती राईस.
काढलंय.
बासमती.
अरे बापरे, धुवाधार अगदी केला. हा हा, कांदे टोमॅटो झाला शिजला मस्तपैकी, आणि थंय तुझा ताप पण भाजून झाला, कांदा खोबरा पण भाजून झाला.
पाणी पण सुटला. हा मस्त. हो खोबरा.
आणि आता दीपाली टाकता मसालो,
आता एक चमचो बिर्याणी मसाला टाकतो.
बिर्याणी मसाला. साशेन पाठवलेलं भाजको मसालो एक टाकलाय ना, आणि बिर्याणी मसाला, दोन मसाले टाकले ना. तो सिक्रेट मसालो हा, त्याची रेसिपी आहे ना गावात गावात मिळा साशेकडे,
गावात मिळणार ते आमका येत नाही रेसिपी.
ते सासूच बनवून पाठवता. तर दीपालीने टाकलेले आहेत दोन मसाले आणि मस्तपैकी भाजून घेता, आणि नंतर ही कोलंबी टाकीत आणि त्याच्यानंतर
हम्म, चांगला वास येतोय.
वास चांगला
राईस टाकणार.
हम्म.
आणि लुटेरे यहाँ पे आ गए, वास घेऊ वेळ आहे
वास घेऊन रे वेळ हा. आता हे टाकते सगळ्यांचं.
का. कोलंबी टाकल्या ना दीपाली आणि मस्त बनवता, आणि नंतर राईस टाकीत त्याच्यावर, म्हणजे आमचं बिर्याणी रेडी. नाही
बिर्याणी पाहिजे, प्रॉन्स राईस.
प्रॉन्स राईस
थोडासा पाणी आता मिक्स करून
पाणी टाक, शिजू दे जरा चांगला. अरे हे कोलंबी वाट बघतात आहे, त्यांचा नंबर कधी आता?
त्यांचं येणार आता. झाला एकाच झाला, आता दुसऱ्या. आता हे एवढं पाणी टाकते त्याच्यात.
हा मग तर शिजात मस्तपैकी.
म्हणजे ह्या आहे डब्यात काढून ठेवलंस आणि ह्या रश्श्यासाठी, कोळंबी रश्श्यासाठी एवढासा घेतलं.
हा आणि ह्या घेतला.
आता कोळंबी रसो मी बनवतोय. याच्यात ह्या टाकलाय मस्तपैकी कढीपत्तो आणि आडवं चिरलेलो कांदो.
कढी पण कान
तर आता ह्या ढवळून घेतोय आणि नंतर काय काढूचा मसाला उचलला का डायरेक्ट कोळंबी टाकू?
मसालो टाका. आ नाही नाही सिक्रेट मसालो आईचो मालवणी मसालो भाजको.
हा हा भाजको मसालो साशेचो सिक्रेट मसालो
हम्म. अजून वगळ. हा खाली ते नाही खाली पिंकवाली भरणी ती.
काय तो हो ना. हा हा लय सिक्रेट जागेवर ठेवलं अगदी लास्ट का झाकून कोण खाता की काय?
हा सिक्रेट मसालो आईचो.
Okay okay.
आई
आणि हे काय खडे कसले होते?
ते ते हिंगाचे हिंगाचे खडे आहेत ते.
हा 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 किती हो? एक चमचा दोन चमचे.
दोन चमचे टाक.
Okay okay.
टाकल्याने हायचं सिक्रेट मसालो आईचो भाजको.
अरे बाबा लय तो सिक्रेट म्हणजे असो नाही तसो नाही तो वेंगुर्ल्याचो आतो साशेचो.
हम्म. आता चिंगळा टाका.
थांबा आधी ठेवतोय बाबा सिक्रेट जागेवर.
सिक्रेट जागेवर ठेव लपव.
खूप छान कोणी घेतल्यानंतर सिक्रेट त्यांका समजा. मग
आता हाय स्वच्छ धुवून घेतलेले चिंगळा हत आणि फोडणेक टाकतात शेप.
शेप बदललो आज.
आणि डोंबार घालून नकाच म्हणजे झालं.
हा नया है वे है. आता काय करायचा?
झाकून ठेवायचा थोडा वेळ.
थोडा वेळ झाकून ठेवायचा. मस्त अगदी मीठ मसाला लागलो मस्त पैकी का.
हम्म.
आणि हा हा ओके आता झाकून ठेव थोडा वेळ.
नंतर पाणी टाकायचं.
ओके तर झाकून ठेवतोय आता. दीपाली सांगतात तसं मी ऐकतोय. झाकून ठेवतोय आणि नंतर हे टाकूचे आहे ना.
हा वेळा थांबा ते का पाणी बिणी टाकूचा.
तर ऑलमोस्ट आता सर्व रेडी होय तिला, म्हणजे कोलंबी राईस आणि कोलंबी रस्सो आणि दीपाली भाकरी वाजता. मग आता आम्ही ताव मारू. अरे डाव डवळ कशाला फडफडता? चांगला होणार का वाईट होणार? चांगलाच होय, युट्यूबचे पैसे येणार वाटता डावडवळ फडफडता. तर आता सर्व रेडी होता आणि रेडी झाला का आम्ही ताव मारू. रेडी झाला आता. कोथिंबीर टाकता दीपाली आणि कोथिंबीर झाली काय राईस टाकणार ना.
हा
मस्त मी ओके मी thank you झालेला आहे हा.
सुकली हा मस्तपैकी.
हम्म
हे बघा आता भात टाकून मिक्स करूया.
भात टाकून आमचं राईस झालो कोलंबी राईस.
स्टार्ट ते आता
वरती कोथिंबीर पण टाकल्या ना दीपाली. आणि आता दम भरणारा, दम भरशील ना भा भावी जे एक दम भरतस तसा दम भर ना जरा.
बिर्याणी नाही आहे ते भात.
ऑलमोस्ट रेडी झालेला बिर्याणी राईस. आता मिक्स करून घेता दीपाली
आणि बारीक गॅसवर ठेवून दे मिक्स.
आणि बारीक गॅस. हां मग ते मुरतील चांगला भात.
खलास वास तर एक नंबर येता,
बिर्याणी सारखं.
बिर्याणी सारखा वास येता. अगदी मस्तपैकी रेडी झालो आपलो कोलंबी भात. एक नंबर दीपाली. अजून खाऊचो हा, पण दिसताच एक नंबर हा आणि वास पण मस्त येता, त्यामुळे भारीच असणार हा.
दाखव.
त्यात का वांदेच नाही, दीपालीच्या हातात चव हा साशे. आणि हय आता दीपाली बनवता ह्या नाही, ह्या मी बनवतोय. थांब आता माका सांग काय करूचा आता.
वाटा घालायचा.
वाटाप घालूचा. ओके ओके घालते चल. तर आता आधी कोकमा टाकून घेतोय, चार कोकमा घेतलाय आणि ह्याच्यात आधी पहिले टाकून घेतोय.
मस्तपैकी ते खाऊ उकाळीला.
उखाळ मस्त इलो हा. आता कोकमा टाकलाय.
कांदा खोबऱ्याचा वाटा आणि कोथिंबीर
हा आता आता टाकून घेतोय. दीपाली मस्त मिक्सर लावून दिले ना. आणि ह्या हय दीपालीन बनवणार हा कोळंबी राईस.
मिक्स करा.
आणि ह्याची कोळंबी रशाची जबाबदारी मी घेतलंय, माझ्या खांद्यावर मी समर्थपणे पेलतोय.
चांगला मिक्स करा. हा हो.
अरे चांगला म्हणजे तू हेच नको, बघ कसला बनवतोय ती बघ.
हम्म.
पाणी कमी घालू ना, कारण ऑलरेडीच पाणी हा त्याच्यात.
हा पाणी हो, आणि भाकरीसोबत खाऊची आहे ना म्हणून जाड.
हा मस्तपैकी जाड रस्सो हो
मिक्स करा आता.
मिक्स करते. तर फायनली हाय रेडी झालेला सर्व. हाय कोळंबी राईस मस्तपैकी झालेलो हा रेडी. हाय कोळंबी रसो आणि हाय भाकरी भाजता दीपाली. मस्तपैकी सर्व रेडी झालेला. आणि आता भाकरे भाजून झाले का आम्ही जेवूक जातो. आणि तेंका हे काय आला, तेंका ते वडी कसले येतात, काय आला. Sweet family eighty four thank you. पन्नास के सबस्क्रायबर. हे कोण, हे मम्मी आणि हे पप्पा. <laughs> अरे माझ्या केसाची का वाट लावलास, मान्याची वाट लावलास. मम्मी तरी बरी काढलास तुम्ही.
मी काढली.
हा मग मम्मी हे का माझी तर वाटच लावलास तुम्ही.
अरे बाकी सगळं मी काढलंय. जिया फक्त मम्मी काढली आहे.
ओके पन्नास K subscriber sweet family eighty four thank you guys. तर हय दीपाली वाटो घालता, म्हाका राईस वाढता आणि हय भावी वेटिंगवर वाट बघता.
भावी वाट बघता.
तर कोळंबी राईस, कोळंबी रस्सो आणि भाकरी.
आणि भाकरी कांदा टोमॅटो म्हणजे
जिया तू कोणाची वाट बघतास? राईस. हा हा
थांबा पप्पा, मी टेस्ट करून सांगते तुम्हाला.
ह्या ऐकत नाही आणि आधी राईस खाता. अरे तुझा हात वर येत नाही आणि तू टेस्ट करतो. काय कसा
बेस्ट.
बेस्ट, ऐकत नाही बाबा.
Best out of best.
हाय ना कोलंबी आहात ना, हा माझ्या वाट्या खात ना.
ते काय
आणि हय दि- भा जियान पण सुरुवात केल्या ना कोळंबी खाऊ का, कोळंबी राईस खाऊ का. तर फायनली हय ताट अ, दीपालीने वाढल्या ना माका कोळंबी राईस, हय कोळंबी रस्सो, हे हय कोळंबी रस्सो, कोळंबी राईस, भाकरी, कांदो आणि लिंबू. तर फायनली वाढलेला.
जिया कसा?
या काय खालस तू पहिला? ह्यो रस्सो खालस का भात खालस? कसा?
चांगला.
चांगला.
काय आवडला जिया तुला? काय आवडला तुका?
भात.
भात आवडलो ते का?
या, हे कोकणी आणि भात कोकणी, कोळंबी भात.
कोळंबीचो भाकरी भाकरी पण खाते.
अगोदर भाकरी खावची असता पण आज त्यांका रवत नाही.
तुम्ही तुम्ही पण सांगा टेस्ट करून कसा आता.
तर खयसून सुरुवात करू असं झालेला माका.
पहिला भाकरी आणि रस्सो खावा.
भाकरी आणि रस्सो मी पहिलो खातय आणि तुमका सांगतय. मस्तपैकी रस्सो. हम्म, लाजवाब.
चिंगळा मोठी आहेत पण.
आणि एक चिंगूळ खातय. हम्म, आणि कांदो एक नंबर.
हा खा. भात भात पण टेस्ट करा.
भात पण टेस्ट करतोय. हम्म.
लिंबू पिळला.
लिंबू नाही पिलं.
कसलं बिर्याणी सारखं.
एक नंबर. हॉटेल फेल पडा दीपाली समोर, एवढा जबरदस्त झालेला.
येवा जेवू का सगळ्यांनी.
जेव घेवा.
आज वेगळा
वेगळा म्हणजे लय भारी आहे, खरंच मजा येईल आज.
हॉटेल सारखा. हवी जा.
ह्याच्यातला भात पण भारी आहे आणि त्याच्यात कोळंबी खाते आता एक. ते बघ आहे ते गाणं कुठला?
सुख म्हणजे
सुख
सुख
नक्की काय असतं?
म्हणजे नक्की काय असतं जे
म्हणजे नक्की काय असतं?
चिंगळाचा भात घर
घर बसल्या मिळतं.
घर बसल्या असं खाऊक मिळतात.
बसल्या.
So beautiful, so elegant, just looking like a wow.
wow. तर म्हणजे आम्ही दुपारी मस्तपैकी दीपाली बनवलं कोळंबी राईस खाल्लं, कोळंबी रसो खाल्लं, खरंच लय मजा येईल.
And
आणि आता आम्ही डोंबिवली स्टेशन का गेलो होतो शॉपिंग का, ती शॉपिंग केलं आणि सर्वात म्हणजे अं, लय म्हणजे लयच सबस्क्रायबर भेटले, खरंच लय भारी वाटला. म्हणजे अर्ध्यांक आम्ही या व्हिडिओमध्ये घेतलं आणि अर्ध्यांक नाही घेतलं, तर खरंच सॉरी, कारण व्हिडिओ लय मोठो होईल म्हणून आम्ही सर्वांना नाही घेतलं. जेवढा शक्य झाला तेवढ्यांका आम्ही व्हिडिओ घेतलं. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता आम्ही नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा.